लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे सोयगाव येथून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्याच्या सावळदबारा येथील खाटीक गल्लीमधील सिमेंट काँक्रिटीकरण रोडचे काम अर्धवट झाल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. या गल्लीमधील सांडपाणी दारापुढे साचत आहे. अशा या साचलेल्या पाण्यामुळे डेंग्यू, मलेरिया, थंडीताप अशा साथींच्या आजाराला नागरिकांना समोर जावे लागत आहे. तसेच शाळेत जाणाऱ्या येणाऱ्या लहान मुलांना सुद्धा येण्या जाण्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. परंतु विद्यार्थी पाठीवर बॅगचे ओझे घेऊन तसेच शाळेत जात आहे. मात्र गावातील सरपंच, उपसरपंच याकडे कानाडोळा का करत आहे असा प्रश्न नागरिकांमध्ये होत आहे. तरीसुद्धा वारंवार अर्ज आणि निवेदन दिले तरीही या गल्लीतील सिमेंट रोडचे काम अर्धवट का सोडून दिले आहे? तसेच सरपंच, उपसरपंच, गावातील पुढारी, ग्रामसेवक याकडे दुर्लक्ष का करत आहे असा प्रश्न निर्माण होत आहे. तसेच या गल्लीमध्ये 30 ते 35 वर्षांपासून सिमेंट कॉन्क्रिटिक रोड नाही, सांडपाण्याला शोषखड्डे नाही, नाली बांधकामसुद्धा नाही. सावळदबारा ग्रामपंचायतच असं झालंय, आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खाते, अशी अवस्था सावळदबारा ग्रामपंचायतीमध्ये सुरू आहे. गल्लीतील नागरिक आणि वयोवृद्ध लोकांना येण्या जाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. गल्लीमधील नागरिक जयदीप साबळे, जानकीराम खराटे, रोशन गुलशेर, फिरोज शेख गल्लीमधील रोडचे काम लवकरात लवकर बनवून देण्याची मागणी गल्लीमधील नागरिक करत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी सोयगाव तालुका प्रतिनिधी रईस शेख, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.